Shri Swami Samarth. बाळा, आजपर्यंत तुमच्यावर होत असलेला अन्याय तुम्ही गप्प सहन करत आलेला आहात, पण आता अचानक तुम्ही तुमच्यावर होणाऱ्या त्या अन्यायाचा विरोध करत आहात. त्यामुळे तुमचे शत्रू तुमच्यात अचानक आलेली ही हिंमत पाहून खूप आश्चर्यचकित झालेले आहेत. तुमच्यावर आता त्यांच्या कोणत्याच वाईट प्रहाराचा परिणाम होईनासा झालेला आहे. हे पाहून ते खूप चिंतेत पडलेले आहेत. ते खूप सतर्क झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी तुम्हाला त्रास देण्यासाठी वेगळ्या कोणत्या गोष्टींचा अवलंब करण्याचा निर्णय घेतलेला आहे, हेच आम्ही तुला आजच्या या संदेशातून सांगत आहोत. हा महत्त्वाचा संदेश आहे, त्यामुळे बाळा हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, आजपर्यंत तुझ्यावर अन्याय करणाऱ्या लोकांना हे कधीच वाटले नव्हते की तुम्ही त्यांच्या विरुद्ध कधी आवाज उठवू शकता, त्यांचा विरोध करू शकता. तुमच्या कमजोरीचा त्या लोकांनी खूप गैरफायदा घेतला. तुमच्या भावनांचा, तुमच्या प्रेमाचा त्या लोकांनी कोणताच विचार केलेला नाही. तुमचा फक्त वापरच करून घेतलेला आहे. पण सहन करण्याची देखील एक सीमारेषा असते आणि आता तुमची ती सहनशक्ती संपलेली आहे. म्हणूनच तुम्ही तुमच्या कमजोरीलाच तुमची ताकद बनवली आणि तुमच्यावर होणाऱ्या त्या अन्यायाचा विरोध करायला तुम्ही सुरू केले. तुमचे हे नवीन रूप पाहून तुमचे शत्रू भयभीत झालेले आहेत. त्यांनी कधीच तुमच्या ह्या रूपाची कल्पना देखील केलेली नव्हती. ते तुमचे हे नवीन रूप पाहून त्यांना आता सगळे संपल्यासारखेच वाटत आहे. त्यांच्या रात्रीची झोपही उडाली आहे. तुम्ही सगळे सोडून देऊन तुमच्या जीवनात पुढे जाण्याचा निर्णय तुम्ही घेतला. बाळा, तू तुझे जीवन तू आमच्यावर सोपवलेले आहेस आणि खूप विश्वासाने पुढे पाहून चालण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहेस आणि त्यात तुम्हाला यशही मिळत आहे. नवनवीन यशाचे मार्ग तुमच्यासाठी खुले होत आहेत. समाजात तुम्हाला मानसन्मान देखील मिळत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात खूप खुश, आनंदी आहात आणि तुमचा हाच आनंद तुमच्या शत्रूंना बघवत नाही. त्यांनी तुमच्या जीवनात दुःख आणण्यासाठी, तुमचे वाईट होण्यासाठी खूप काही गोष्टींचा, नकारात्मक गोष्टींचा वापर केला.
पण तुझ्या भोवती आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच असल्याकारणाने त्या नकारात्मक गोष्टींचा तुझ्यावर काहीच परिणाम झालेला नाही. तुझ्यावर कोणत्याच गोष्टींचा परिणाम होत नसल्याकारणाने ते लोक खूप चिंतेत पडलेले आहेत. पण बाळा, तू घाबरू नकोस. तुझ्या आईचे सुरक्षा कवच तुझ्या भोवती असताना तुझे कोणीच काहीच वाईट करू शकणार नाही. त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्यावर खूप वाईट परिस्थिती आलेली असूनसुद्धा तुम्ही कधीच खचला नाही ना कधीच घाबरलं देखील नाही. तुमच्यात आलेला हा आत्मविश्वास पाहून सर्वजणच आश्चर्यचकित झालेले आहेत. तुम्हाला आता कोणाचीही चिंता काळजी नसल्यासमानच तुम्ही आहात. आता तुम्ही तुमच्या परिवाराच्या, तुमच्या योग्य आणि सुरक्षित भविष्याकडेच तुमचा सर्व कल आहे, तुमचे सर्व प्रयत्न आहेत. पण तरी देखील तुम्ही तुमचे संस्कार मात्र कधीच सोडलेले नाहीत. ज्या व्यक्ती योग्य आहेत त्यांना आदर सन्मान तुम्ही देतच असता. त्यामुळेच आता लोकांच्या देखील तुमच्या धैर्याच्या, तुमच्या जिद्दीच्या चर्चा सर्वत्र होत आहेत आणि तुमच्याबद्दलच्या ह्या चर्चा ऐकून तुमचे शत्रू खूप दुःखी होत आहेत, चिडत आहेत. बाळा, तुझ्या संस्कारांनी, तुझ्या चांगल्या गुणांनी लोकांच्यात तू एक नवीन चांगली ओळख निर्माण केलेली आहेस. आजपर्यंत तुमचा स्वभाव खूप शांत, सहन करणारा असा होता, पण आता तुमच्या स्वभावात खूप मोठा बदल झालेला आहे. आता तुम्ही विनाकारण कोणाचेही बोलणे ऐकूनसुद्धा घेत नाही. खूप धाडसी, खूप स्वयंभू तुम्ही बनलेला आहात. बाळा, तुमचे हे रूप पाहून, तुमचा हा आत्मविश्वास, तुमचा हा आनंद पाहून तुमचे शत्रू तुमच्यावर खूप जास्त जळत आहेत. तुमचे नुकसान होण्यासाठी त्यांनी एक खूप मोठे षडयंत्र देखील रचलेले आहे. पण बाळा, तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझ्याभोवती या ब्रह्मांडाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे त्यांची कोणतीच चाल ही यशस्वी होणार नाही. आजपर्यंत जसे त्यांची प्रत्येक चाल ही त्यांच्यावरच उलटलेली आहे, तशीच ही देखील चाल त्यांच्यावरच उलटणार आहे. तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझ्या भिण्याचे दिवस संपलेले आहेत, त्यामुळे आता निर्भय राहा, निश्चिंत राहा. खूप मनापासून प्रयत्न कर, खूप मोठे बना, यशस्वी बना आणि आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असणारच आहेत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Swami भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.